बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी पुण्यातल्या मुसळधार पावसाची आहे. पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसर आणि पुणे शहरातील शाळा आज बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. पुणे शहरात आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसर आणि पुणे शहरातील शाळा आज बंद ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेले आहेत. खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी. प्रतीक्षा, पुण्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, काय सध्याची स्थिती आहे?
सध्या पुण्यामध्ये रेड अलर्ट हा जारी केले गेलेला आहे. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी ज्या प्रकारे सर्वांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सध्या पुण्यामध्ये खडकवासला धरणातून 40,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे या नदीकाठच्या, ज्या मुठा नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. परंतु मुठा नदीलगत अनेक सोसायट्या आहेत. सिंहगड भागात अनेक सोसायट्यांमध्ये पहाटेपासूनच पाणी शिरलेलं आहे. त्याच्यामुळे नागरिकांची तारंबळ उडालेली आहे. तसंच घाटमाथ्यावर ज्या प्रकारे सकाळपासून पाऊस होत आहे त्याच्यामुळे काही ठिकाणी दरड कोसळण्याच्या देखील घटना घडलेल्या आहेत. तर पुण्यामध्ये काही पेठ भागांमध्ये देखील झाड कोसळण्याच्या घटना या घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकूणच पुण्यामध्ये जो रेड अलर्ट आहे तो पूर्णपणे रेड अलर्टमुळे नागरिकांना अगर जर काम असेल तरच बाहेर पडा असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील सगळ्या शाळांना जवळजवळ सुट्टी देण्यात आलेली आहे, कारण की आज संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केला गेलेला आहे. सकाळपासूनच खडकवासल्यामधून 40,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता नदीकाठची जी गावं आहेत, घरं आहेत, त्यांना अलर्ट राहण्यासाठी आणि सुरक्षित स्थळी जाण्यासाठी देखील सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या प्रकारे पुण्यात पुराचं पाणी हे शिरलेलं आहे त्याच्यामुळे नागरिकांची तारंबळ तर उडतच आहे किरण, पण ज्या प्रकारे आता मागच्या वर्षी पाऊस नव्हता, या वर्षी ज्या प्रकारे पाऊस आहे त्याच्यामुळे 106% पाऊस हा जो हवामान खात्याने वर्तवला होता त्याची पुरेपूर प्रचिती पुणेकरांना येत आहे. किरण.
नक्कीच, धन्यवाद प्रतीक्षा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.